नमस्कार, siyag recipe आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण तिळाच्या पोळ्या बनवणार आहे. थंडी चालू झालेली आहे. थंडीत उबदार आणि उष्ण पदार्थ खाते, तर आपण त्यासाठी ह्या तिळाच्या पोळ्या करणार आहे. तर हे तिळाच्या पोळ्या कशा करते ते पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तिळाच्या पोळ्याचं साहित्य बघूया आपण. आपण तीळ घेतलेत अर्धी वाटी, अर्धी वाटी गूळ घेतले फोडून, अर्धी वाटीपेक्षा कमी शेंगदाणे घेतलेत, तेल घेतले गोड तेल, चवीनुसार मीठ वापरणार आहे आणि ही साखर आणि वेलदोडे एकत्र पावडर केली, हे सपाट चमचा घेतले आणि या वाटीनं सपाट दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतले आणि पाणी. हे आपण पीठ घेतले गव्हाचं, त्याच्यात आपण थोडंसं पीठ असं लाटायला बाजूला काढून ठेवू. हे बघा, एवढंच पीठ काढले मी आणि या पिठामध्ये अर्धा चमच्यापेक्षा कमी एवढंसं मीठ घातले आणि हे पीठ आपण मळून घेणार आहे. पाणी असं थोडं थोडं ओतून आपण चपात्याला वगैरे कसं मळतो तसं हे कणिक मळून घेणार आहे. थोडं थोडंसं पाणी घालतच मळायचंय, जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही असं हे पीठ मळून घ्यायचं. हे बघा, हे असं पीठ मळून घ्यायचं हे कणिक, असं थोडा थोडा पाण्याचा हात लावत लावत, हे बघा असं पाण्याचा हात लावत हे कणिक आपण मळून घेणार आहे. हे बघा, आपलं पीठ मळून झाले, हे तुम्हाला दाखवते. हे बघा, हे असं झाले. आता आपण याला थोडंसं तेलाचा हात लावणार आहे. असं तेल घ्यायचं आणि हे तेल पिठाला लावायचं, सगळीकडून असं लावून घ्यायचं. आणि हे पीठ दहा मिनिटं आपण असं झाकून भिजत ठेवणार आहे. आपण गॅस चालू करून घेऊ आणि त्याच्यावर अशी कढई ठेवायची आणि कढई गरम होऊ द्यायची. आपली कढई गरम झाली, आपण आता त्याच्यामध्ये तीळ घालणार आहे. हे तीळ आपण भाजून घेणार आहे. तुम्हाला दाखवते हे तीळ कसे भाजून घ्यायचे.
हे बघा आपले तीळ भाजलेत, हे आपण मोठ्या गॅसवरच भाजलेत. हे बघा हे फुट फुगते तीळ भाजले म्हणजे त्यात आपण काढून घेणार आहे. आता याच कढईमध्ये आपण हे शेंगदाणे भाजून घेणार आहे. शेंगदाणे आपले भाजलेत, आपण गॅस बंद करू, शेंगदाणे काढून घेऊया. तुम्हाला दाखवते कसे भाजले. हे बघा, जास्त करपू देऊ नका आणि जास्त कच्चे काढू नका. हे दोन्ही भाजलेले आपले गरम आहे. हे थंड झाले की आपण हे बारीक करून घेणार आहे. हे तीळ थंड झालेत, आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहे. हे आपले बारीक झाले का बघू. हे बघा, हे आपलं असलं बारीक झाले झाले हे बारीक आपलं. हे काढून घेऊया. तीळ बारीक केले त्याच्यात त्याच्यामध्येच आपण हे शेंगदाणे बारीक करून घेणार आहे. तुम्हाला आवडत नसेल तर याचे साल काढले तर चालते, पाल का पाला काढला तर चालेल. मी आहे असंच घालणार आहे. आपण हे पण बारीक करून घेणार आहे. हे आपले शेंगदाणे बारीक करून झालेत का बघू. हे बघा, असे एवढे असे बारीक करायचे, एकदम बारीक कूट करायचा म्हणजे जेव्हा आपण पोळी लाटणार आहे तेव्हा कुठेही मध्ये शेंगदाणे येणार नाहीत. ते आपण काढून घेऊया. हे शेंगदाण्याचा कूट आहे, बघा अगदी बारीक झालेला आहे. त्याच्यावरच आपण हे तिळाचा कूटही टाकूया आणि ही वेलदोडे पावडर आहे ती पण याच्यावरती घालू. हा गूळ आहे, हा मी फोडून घेतलेला गूळ आहे. तुम्हाला खिसून घ्यायचा असेल तर घ्या, शक्यतो फोडून घेतलेलाच गूळ चांगला, कारण त्याच्यावर खडे असतील तर आपल्याला गूळ फोडताना दिसते, खिसताना ते खडे किसले जाते, त्यासाठी तुम्ही असा फोडून घ्या. हे मिक्स करून घेऊ. हे बघा, हे आपण असं मिक्स केले. आपण यालाही मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून फिरवून घेणार आहे.
हे सर्व आपण ह्या भांड्यात घालून फिरवून घेणार आहे, कारण गूळ हा सगळीकडे लागेल, एकजीव होईल सगळं. जर तुम्ही असंच मिक्स करून जर केलं तर गूळ एक एका साईडला राहतो. असं मिक्सरला हे सर्व फिरवून घेतलं तर सगळीकडे गूळ लागेल. आता हे मिक्सरला आपण काढून घेणार आहे. हे बघू आपण बारीक झाले का, हे सगळे एकजीव झाले का बघून घेऊया. हे बघा, तुम्हाला दाखवते, ताटामध्ये काढून घेऊया. हे बघा किती छान मिक्स झाले. हे आपलं सारण आता तयार झाले, असं पाहिजे बघा. हे बघा दहा मिनिट झालेत. हे पीठ आपले किती अगदी मऊ झाले, किती छान झाले. आता आपण ह्याच्या पोळ्या तयार करणार आहे. त्यासाठी आपण तुमच्या ह्याच्यानुसार, तुम्हाला छोटी हवी आहे की मोठी हवी आहे, तुमच्या ह्याच्यानुसार पोळी करायची. हे बघा मी एवढंसं पीठ घेतले. तुम्हाला पहिल्यांदा छोटी करून दाखवते आणि नंतर मोठी करून दाखवते. हे साईडला ठेवू. हे कोरडं पीठ आहे, याच्यामध्ये हे बघा हे असं करायचं. या अंगठ्याने असं प्रेस करून, यात बोटाने इकडून अंगठ्याने आणि इकडून तीन बोटाने असं प्रेस करून असा आकार द्यायचा. हे बघा, आणि याच्यामध्ये याच्यामध्ये हे चमच्याने सारण भरायचे. तुम्हाला आवडत असत असेल तर जास्त भरा, आवडत नसेल तर कमी भरा. मी दोन चमचे भरले याच्यामध्ये. आणि हे बघा असं बंद करून घ्यायचं, म्हणजे पोळी फुटणार नाही. खालून असा आकार द्यायचा हाताने असं, आणि मग वरून असं प्रेस करायचं, म्हणजे सर्व बाजूनी सारखी पोळी येते. हे बघा आता हे या कोरड्या पिठामध्ये असं प्रेस करून घ्यायचं. आता आपण गॅस चालू करून घेऊ आणि त्याच्यावर आपण तवा ठेवणार आहे. गॅस मोठाच ठेवलाय. तवा गरम होईपर्यंत आपण ही पोळी लाटून घेऊया. हे बघा, तुम्हाला छोटे हवे असतील तर तुम्ही छोटेही पोळ्या लाटू शकता. दोन्ही बाजूनी लाटून घेतली तरी चालते.
अशा पोळ्या लाटून घ्यायच्या. हे बघा, ही आपली पोळी तयार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता हे आपलं जे सारण भरले ते पूर्ण पोळीला लागलेलं आहे. असं कडेलाही कुठं राहिलेलं नाही, एवढं पूर्ण कडेपर्यंत पसरले. जेव्हा तुम्ही ते अगदी बारीक कराल तेव्हा हे पूर्ण पोळीला पसरते. जर मोठा असेल तर ते मध्येच कुठेतरी बसतं, लाटता येत नाही, लाटताना पोळी फुटते. आता आपण हे शेकून घेऊया. तव्यामध्ये थोडंसं तेल घालू. हे बघा, किंवा हाताने असं प्रेस के सिंपडलं तरी चालतंय किंवा तुम्ही चमच्याने असं सोडा. आता ही पोळी आहे त्याच्यावर घालू आपण. ही छोटी केली, आता मोठी एक करून दाखवते. हे बघा, दुसऱ्या साईडने टाकले आपण. तुम्हाला तूप हवं असेल तर तुम्ही तूपही लावू शकता पोळीला. आता आपण याला तेल लावून घेऊया. हे बघा, असं सगळीकडे तेल लावून घ्यायचं, दोन्ही बाजूला तेल लावून घ्यायचं. बघा किती छान फुलले. ही शेंगाची पोळी आपली भाजली बघा, दोन्ही बाजून किती छान भाजली. हे बघा किती छान दोन्ही बाजून भाजले. ते आपण काढून घेऊया. तर तुम्हाला मोठी एक पोळी करून दाखवते. बघा, हे पीठ असं करून घ्यायचं म्हणजे पोळी छान होते. एवढंसं पीठ घेतलं आपण. हे बघा, आता आपण हे पीठ कोरड्या पिठामध्ये असं बुडवून घ्यायचं. ह्याला कोरडं पीठ लावून घ्यायचं आणि जसा मग आकार दिला तसाच द्यायचा. जर कोणाला येत नसेल तर त्यांनी आहे असं तुम्हाला दाखवते. असे सरळ लाटून जरी घेतलं तरी चालेल, पण जास्त मोठा आकार देऊ नका. हे बघा, एवढं असं जरी लाटून घेतलं तरी चालेल. असं धरायचं, खालून हाताचा असा हे करायचं, तर हाताचा खड्डा आणि त्याच्यामध्ये हे धरायचं आणि त्याच्यामध्ये हे चमच्यानं असं सारण भरायचं.
याच्यामध्ये तीन चमचे भरले आपण. हे असं सगळीकडून दाबून घ्यायचं. हे बघा, आणि मी दोन्ही हातामध्ये कसं घेतले, जर तुम्हाला असं येत नसेल असं हे करता तर तुम्ही असं करून घ्या. आणि ह्या हाताने हे असं पाच बोटाने हे आतून दाबून घ्यायचं मिश्रण आणि नंतर हे असं करत करत वरती पीठ निघेल, ते वरती येते ते पीठ काढायचं. हे बघा, आणि हे राहिलेलं असं प्रेस करून घ्यायचं. आणि हे आता आपण ह्या कोरड्या पिठामध्ये असं प्रेस करायचं आणि हातावर घेऊन हे परत असं आपण भाकरीला कसं करतो तसं हे असं दाबून घ्यायचं. मध्ये अंगठा आणि खालून चार बोटे लावायचे आणि या चार बोटाने ही गोल साईज अशी करायचं, गोल आकार द्यायचा, म्हणजे हे सारण सगळीकडे जातं. आता हे आपण लाटून घेऊया. हे बघा, आणि लाटताना असं एका साईडनं लाटू लाटून घ्या आणि दोन्ही बाजूनी पोळी लाटायची. ह्या तिळाच्या पोळ्या थंडीच्या दिवसात आवर्जून करा, कारण तीळ हा खूप उष्ण असतो आणि शरीराला उष्णता देतो, त्यामुळं गूळ ही उष्ण असतो. हे दोन्हीही उष्ण असल्यामुळे जास्त थंडी असेल तर तुम्ही एक दिवसाआड दोन दिवसाआड असं केल्या तरी चालतील, पण करा ह्या पोळ्या. आरोग्य जर आपलं चांगलं ठेवायचं असेल तर तुम्ही ह्या पोळ्या नक्की घरी करा आणि मुलांनाही खूप आवडतील ह्या अशा करा पोळ्या, मी जशा दाखवल्या तशा. हे बघा, झाली आपली पोळी लाटून. आता आपण हे शेकून घेऊया. हे बघा, जास्त जाडही नाही आणि पातळही नाही, अशी लाटायची पोळी. हे बघा, ते भाजून घेऊया आपण. तर याला आपण तेल लावून घेऊया. हे बघा, पण दोन्ही बाजून तुम्हाला तूप आवडत असेल तर तुम्ही तूप लावून घ्या.
मुलांना डब्याला वगैरे ह्या अशा पोळ्या करून दिले तर चालते. ह्या पोळ्या खराब होत नाहीत, एक चार पाच दिवस तर ह्या आहे असे राहतात, भेटत नाहीत काय नाही. ह्या फ्रीजमध्ये ठेवल्या तर खूप दिवस राहतात. किंवा तुम्ही सारण याचं करून ठेवा, एक महिनाभरासाठी करून ठेवलं तरी ते खराब होत नाही. जर तुम्ही रोज चपात्या बनवत असाल तर त्यात एखादी एखादी दुसरी पोळी मुलांना वगैरे करून दिली तर चालेल. ह्या पोळ्या खूप छान लागतात. हे बघा, ही पण पोळी आपली फुगली. आपण मोठी बनवली तरीही फुगली, कुठेही फुटलेली नाही, काय नाही. आपलं सारणावर अवलंबून आहे. जर सारण आपलं मोठं असेल तर पोळी फुटते, त्याच्यासाठी सारण बारीक पाहिजे. झाले आपली करून तयार आहे पोळी. हे आपण काढून घेऊया. ह्या आपल्या पोळ्या तयार आहेत करून, तुम्हाला दाखवते. हे बघा, ही आपण छोटी केलेली पहिली आणि ही मोठी केलेली आहेत. ह्या सगळ्या बाकीच्या मोठ्या केलेत. हे बघा, तुम्हाला मोडून दाखवते. हे बघा, पूर्ण पोळीला सारण आहे आपलं. खूप छान झालेत. तुम्ही प्रवासात जाताना किंवा मुलं ट्रिपला वगैरे चालले असतील तर ह्या पोळ्या आवर्जून करून द्या, खूप छान होते. आपल्या ह्या पोळ्या करून तयार आहेत. ह्या तुम्ही नक्की घरी करून पहा आणि कशा वाटल्या कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.